तुम्ही iphone वापरता की android? आता तुम्ही म्हणाल आम्ही कोणताही फोन वापरत असलो तरी आकार DG9चे व्हिडिओ त्याच फोनवर बघत असतो. हे उत्तर मला अपेक्षितच होतं, पण नुसते व्हिडिओ पाहायला तर आपल्या हातातले स्मार्टफोन यूज होत नाहीत ना. त्याचा वापर करून आपण आपल्याला हवं ते करू शकतो. म्हणजे काय काय लोक काय काय करतात ते आता मी ते सांगत नाही. आपलं एक डिजिटल दप्तर आपण आपल्या खिशात, हातात, बॅगेत, पाऊचमध्ये घेऊन फिरत असतो. आता 90च्या उत्तरार्धात ते नोकियाचे किंवा HTC, ब्लॅकबेरीचे फोन्स यायचे ना, त्यांच्यासाठी कमरेच्या बेल्टमध्ये अडकवणारा एक लेदर पाऊच मिळायचा. तुमच्यापैकी किती जणांनी नोकिया, ब्लॅकबेरी, खास करून नोकियाची ई सिरीज आणि एन सिरीजवाले फोन्स वापरलेत? ते पाऊच किती लोकांनी वापरलेत जे बेल्टला लावून फिरायचे असे, आणि फोन आला की असा कटकन उघडायचा, फोन काढायचा, हा बोल. आता त्याच्या काही आठवणी असतील कमेंट्स करून नक्की कळवा. तर राजकारण सोडून मी हा काहीतरी वेगळा विषय तुमच्यासमोर मांडतोय, बरोबर ना? आता हे का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आज जरा राजकारणाबाहेरचं, पलीकडचं, जे आपल्या खिशा पाकिटाशी संबंधित आहे असं काहीतरी तुमच्याशी मला बोलायचं आहे. विषय दिसतो छोटासा पण महत्त्वाचा आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. मुद्दाम आज तुमच्या हातातल्या स्मार्टफोनचा विषय काढलाय, कारण या फोनमध्ये शिरून तुमच्या बँक खात्यांना रिकामं करणं, तुमच्या प्रायव्हेट फोटोजवर डल्ला मारणं, काही कॉन्फिडेन्शियल माहिती कॅप्चर करून तुमची सोशल मीडियावर बदनामी करणं, हे सगळं डिजिटल क्रांतीचा गैरफायदा घेणाऱ्या हॅकर्सचं काम आहे. पण आजकाल आपण जी युटिलिटी ॲप्स आपल्या फोनमध्ये वापरतो, ज्या ॲप्सवरून जेवण मागवतो, गाडी हायर करतो, ग्रोसरी, डाळ, तांदूळ, तेलासकट अंडी, मासे, मटण, चिकन आणि अगदी मीठ मसालेही मागवतो, त्या ग्रोसरी ॲप्सकडूनही तुमची आमची फसवणूक होताना दिसते. आता ही फसवणूक कशी होते आणि या फसवणुकीच्या नमनाला मी आधी स्मार्टफोनचं घडाभर तेल का वाहिलंय हे सांगतो. अलीकडेच लोकसत्तामध्ये बातमी आली होती. लोकसत्ता काय बऱ्याच वर्तमानपत्रात ती बातमी आली होती की ola आणि uber या कार रेंटल ॲपचा वापर करताना जर तुम्ही iphone वापरत असाल तर त्या वापरकर्त्याला अमुक एक रक्कम आकारली जाते आणि सेम डिस्टन्ससाठी जर android फोनवरून तुम्ही ते भाडं जी गाडी बुक करायला गेलात तर मात्र वेगळं भाडं दाखवलं जातं, जे iOS या ऑपरेटिंग सिस्टीममधल्या ॲप्सपेक्षा कमी असतं, म्हणजे iPhoneपेक्षा अँड्रॉइडमध्ये कमी दाखवलं जातं. iOS आणि android वापरण्यांमध्ये हा भेदभाव का? हे काय गौडबंगाल आहे? iphone वापरणारे हे काय श्रीमंत असतात की काय?
म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवाल्यांना हे कळतं की हा iphone आहे, त्यांना वेगळा चढा रेट का लावला जातोय. बरं, हे फक्त ola uberमध्येच होतंय असं नाही, तर जसं मी म्हणालो की सरसकट सगळ्याच युटिलिटी ॲप्समध्ये अशा पद्धतीनं जनतेची लूट केली जाते. अगदी माझ्यासोबत घडलेला हा प्रसंग आहे. zepto आणि blinkit नावाची युटिलिटी ॲप सध्या मुंबई शहर आणि उपनगर परिसरात जोरात सुरू आहेत, प्रत्येकाच्या mobile वर आहेत. या ॲप्सवरून तुम्ही पिनपासून लादीपाव, अंडी, डाळ, तांदूळ, साबण, किराणा काही मागू शकता. अगदी हार्डवेअरचं सामानही, खिळे, बल्ब, वायर, कॅल्क्युलेटर, लोकांना घरात ऐनवेळी लागणाऱ्या गोष्टींसाठी मध्येच उठून बिल्डिंग खाली उतरा, घरात बसलाय मस्त टीव्हीवर मॅच चालू आहे, T20 वगैरे काहीतरी, एखादी सिरियल चालू आहे, आणि मध्येच बायको म्हणते, हो मिरची कोथिंबीर घेऊन या, संपली आहे, फोडणी करायची तर लागेल, कढीपत्ता नाही आहे. आता मग हे सगळं सोडून खाली उतरायचं बिल्डिंगच्या, त्यासाठी मग बनियान चड्डीवरचा तो गबाळा अवतार तो चेंज करून बरमुडा आणि टी शर्ट चढवा. आता आमच्या आया बहिणी तर बऱ्याचदा गाऊनवरच अशा खरेदीला बाहेर पडतात. या गाऊनला सरसकट मराठी माणूस मॅक्सी म्हणतो, मॅक्सी. आणि आमच्या भागात एक असा पट्टा आहे जिथं संध्याकाळी या मॅक्सीधारी बायकांचा बाजारहाट सुरू असतो. त्यामुळे गमतीनं तिथून येता जाताना मेक्सिकन एरियात आलोय असं म्हटलं जातं. तर यातला गमतीचा भाग सोडला तर हा मेक्सिकन अवतार टाळण्यासाठी बायका जे काय करतात आणि चड्डी बनियनमधलं सुख हिरावून घेतलं जाऊ नये म्हणून आता अशा लोक काय करायला लागले की हातातल्या mobile वरून blinkit करू लागले, zepto करू लागले, जे झटपट 5 ते 10 मिनिटात लिंबू मिरची कोथिंबीर चिवडा लसूण सगळं तुमच्या दारात हजर करतात. मग कोण कशाला तसदी घेईल घराबाहेर पडण्याची. पण माणसाचं हे अवलंबित्व या ॲप्सवाल्यांच्या पथ्यावर पडलंय, ते यातही झोल करू लागलेत. पुन्हा तेच होतंय की iOS आणि android भेदभाव, या दोन्ही ॲप्स वापर म्हणजे दोन्ही ऑपरेटिंग सिस्टीममधले ज्यांचे ज्यांचे फोन आहेत त्या दोघांच्या दरात फरक. मी तुम्हाला दोन स्क्रीनशॉट दाखवतो. एक माझ्या iPhoneवरच्या blinkitचा आहे आणि दुसरा blinkitचाच पण माझ्या दुसऱ्या androidवरच्या ॲपचा आहे. दोन्ही फोनवरून मागवलेल्या वस्तू सेम आहेत, पण iOS अर्थात iPhoneवरून मागवलं तर त्यात 4 ते 5 रुपयांचा फरक दिसतो. हा फरक कधी कधी आपल्या लक्षात येत नाही, इतका कमी असतो आणि बऱ्याचदा आपण घाई गडबडीत हातात आलेल्या फोनवरून ऑर्डर करून मोकळे होतो, तेव्हा जर चुकून तो iphone असेल तर तिथं मोठा फटका बसलेला असतो, 60-70 रुपयाचा गॅप असतो. दररोजच्या आपल्या गोंधळ भरल्या जगण्यात आपण असे प्रत्येक ऑर्डर मागे 1 रुपये, 2 रुपये, 4 रुपये, 6 रुपये गमावत गमावत बसलेलो असू तर या ॲप्सवाल्यांनी आपली आजवर व्यवस्थित वाजवलेली आहे एवढं लक्षात घ्या.
amezon आणि flipkartनी मागच्या कित्येक वर्षात ग्राहकांना कसं कसं आणि कुठे कुठे लुटलंय यावर न बोललेलंच बरं. सरसकट लुटलं जाणं आणि मी केवळ iphone वापरतोय म्हणून मला जास्तीचं लुटणं हे कोणालाही खटकतंच की, जसं मला खटकलं आणि माझ्या लक्षात आलं. ola uberच्या ॲप्समधला हा फरक ज्यांना जाणवला त्या ग्राहकांनी तक्रार करून हे प्रकरण कोर्टात नेलंय. तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. पण blinkit किंवा zepto यासारख्या दररोजच्या गरजेच्या वस्तू पुरवणाऱ्या झटपट ॲप्सकडून जी छुपी चोरीमारी केली जाते त्यावरही लक्ष ठेवून आळस झटकून बरमुडा चढवून खाली उतरलं पाहिजे आपण. भाजीवाल्या भैयाकडून 10 रुपयांची मिरची कोथिंबीर घेतली पाहिजे. भाजीवाला किंवा भाजीवाली हे परप्रांतीयच असतात, त्यामुळे भैया म्हणालो. तेव्हा त्या परप्रांतीयांच्या उदरनिर्वाहाची काळजी आपल्याला घ्यायलाच पाहिजे नाही का मराठी माणसाने. आपलीही तेवढी शतपावली होईल आणि थेंबे थेंबे तळे साचे करत बचतही होईल. रुपया 2 रुपयांचा किंवा 10 ते 15 रुपयांचा फरक हा युटिलिटी ॲप्समध्ये दिसतो, पण ola uberवाले मस्त मोठा सुरा चालवतात. androidमध्ये 800 रुपये दाखवतात, त्याच डिस्टन्सला iOSमध्ये 1200 दाखवतात. हा 400चा भुर्दंड सामान्य माणसासाठी भारीच पडणार आहे. तेव्हा सतर्क राहा, सजग राहा आणि अशा छोट्या मोठ्या अन्यायांवर देखील आवाज उठवत राहा. यासाठीच हा व्हिडिओ केलाय. राजकारणापलीकडचं असल्यानं याला व्ह्यूज किती येतील हे माहीत नाहीये, कारण इथं झोल blinkit, zepto आणि ola uberचा आहे, संजय राऊत, उबाठा किंवा शरद पवारांचा नाही. त्यामुळे किती पचनी पडेल तुमच्या मला माहीत नाही, तरीही केलाय. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या म्हणणार नाही, कारण नुकसान तुमचं आमचं होतंय हे सांगणं माझं कर्तव्य आहे म्हणून आलोय. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.